राम राम मंडळी, नमस्कार. व्हिडिओ बघताय ना, पूर्णतः बघा, कारण पूर्णतः नाही बघितला तर तुम्हाला काहीही कळणार नाही. हा जो व्हिडिओ आज मी दाखवते तुम्हाला हा आठ ते दहा महिन्याआधीचा व्हिडिओ आहे. आता म्हणाल तुम्ही हा व्हिडिओ का दाखवते, मग आता का दाखवते? सो यासाठी की मला हे सांगायचं आहे तुम्हाला की दहा महिन्याआधी निहरिका या सीडीवर या प्रकारे चढायची, तिला सपोर्टची गरज पडायची. तिला चढायचं तर या स्लायडिंगवर असंच राहायचं, उलटंच चढायचं. ती सीडीनी कधीच चढली नाही आणि उतरली नाही, तिला याच प्रकारे चढायचं राहायचं. बट कॉन्फिडन्स नव्हता किंवा सपोर्टची गरज पडत होती. आणि जिद्द तेव्हाही तीच होती, जिद्द आताही तीच आहे, फक्त तेव्हा आधार लागायचा. बट आता ती एवढी कॉन्फिडंट झालेली आहे की आता स्वतः चढते आणि स्वतः कॉन्फिडंटली उतरते. इतक्या कॉन्फिडंटली उतरते की जेव्हा लास्टमध्ये येते तेव्हा ती व्यवस्थित पकडते आणि बिलकुलही अशी समोर येऊन आदळत नाही किंवा लागत नाही तिला कुठल्या प्रकारे. सो हा एक कॉन्फिडन्स तिने बिल्डअप केला आहे. त्या टाईमचा व्हिडिओ दाखवण्याचा मला हाच एक उद्देश आहे की त्यामध्ये आणि यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि तुम्ही बघा आता ती लास्टमध्ये जेव्हा येते ना तेव्हा ती इतकी छान कव्हर करत येते आणि छान लास्ट मोमेंटवर एवढ्या छान प्रकारे पकडते की ती पडत नाही. सो हे एक स्किल आहे आणि ते प्रत्येक मुलांनी नक्कीच शिकावं मला असं वाटतं. बघा लास्टमध्ये इतक्या सॉफ्टली पकडते ना की नो चान्स की ती समोर येऊन आदळेल किंवा तिला लागेल. सो हाच एक उद्देश होता माझा हा व्हिडिओ दाखवण्यामागचा. सो I hope की तुम्हाला चांगल्या प्रकारे कळलं असेल. बट तेव्हाची मजा खूप वेगळी होती. तेव्हा जरी आम्हाला स्वतः हाताने तिला चढवावं लागत होतं किंवा उतरवावं लागत होतं तरी छान मजा यायची. आणि निहरिका अशी आहे की या गार्डनमध्ये आठ ते दहा सीड्या होत्या आणि निहारिकाला प्रत्येक सीडीवर जायचं होतं, प्रत्येक सीडीवर चढायचं होतं. सो पप्पा पण हार मानणाऱ्यातले नव्हतेच. आणि पप्पा बघा ना, पप्पा पण स्वतः आता आनंद घेणार आणि हे तर आता आज उंची वाढवूनच मानणार आहे, त्याशिवाय ते खालीच उतरणार नाही आहे. सो निहारिकाने पुरेपूर सगळ्याच सीडीचा आनंद घेतला आणि सगळ्याच सीडीवर तिला जायचं होतं, उतरायचं होतं. सो त्यानंतर ही बर्डवाली पण सवारी केली. या टाईमला ती कॉन्फिडंट नव्हती, इथे तिला भीती वाटत होती आणि या टाईमला ती थोडी घाबरत होती याच्यावर बसायला. बट आता जर तिला यावर बसायला नेलं तर ती इतक्या कॉन्फिडंटली बसते की आपल्याला म्हणतं की तू मी बाजूला व्हावा, मला एकटीला बसायचं आहे. सो सगळ्याच सीड्यांचा निहारिकाने भरपूर आनंद घेतला आणि खूप मजा मस्ती केली. आम्हीही दोघांनी खूप मजा केली. ॲक्च्युली पाळण्यात बसलो आणि ते गोल रिंगमध्ये बसलो. जाम चक्कर येत होते, बट लहान मुलांना माहिती नाही एवढी दैवी शक्ती कशी असते. सो त्यांना काहीच होत नाही. बट मला तर त्या राऊंड राऊंडमध्ये बसल्यावर इतकं चक्रावला होतं.
की खूप. आणि निहारिकाला बघा ना, एकही दा निहारिका सीडीने चढत नाही ना, तेव्हा चढत होती ना आता चढत, सेम टू सेम, कुठलाही फरक झालेला नाही निहारिकामध्ये. जिद है तो जिद है भाई, करना है सो करना है. सीड्या बघू शकता तुम्ही किती आहे इथे आणि प्रत्येक सीडीवर निहारिकाला जायचं आहे. पापा की परी आहे बाबा, पापा पण थकणार नाहीच आहे, पप्पा पण प्रत्येक सीडीवर नेणार आहे. आणि हे बघा, निहारिकाला आम्ही त्या राऊंड शेपवर न्यायचा प्रयत्न करतोय, तरी निहारिका म्हणायचं आहे निहारिकाला की मला सीडीवरच जायचं आहे. कसं बसं ब मनवून आणलंय बाबा एक सीडी पार करून. आता ओळखा पाहू कुठलं गार्डन आहे. मला जाम आवडतं हे गार्डन, कारण इथे खूप सारे इन्स्ट्रुमेंट आहे. कितीही गर्दी असली तरी खूप सारे असल्यामुळे वेटिंगवर नसतं. आणि हे बघा यांचं सुरूच आहे, हे काही थके ना. आणि निहारिका बिलकुल थकत नाही, निहारिकाचा स्टॅमिना खूप आहे बाबा. निहारिका घरी आल्यावरही दमत नाही किंवा तिचे पाय दुखत नाही, कधीच झोपेमध्ये पाय आपटत नाही निहारिका, की दाबून मागत नाही पाय बिलकुल. मी तिला जास्त वेळ मालिश पण नाही करत, कारण ते तिचं दुखत नाही हे मला जाणवतं. आणि याच्यावर तर मलाही बसायचं होतं, मीही बसले आणि भरपूर आनंद घेतला या गोष्टीचा, या इन्स्ट्रुमेंटचा. सो आम्ही अशा प्रकारे एन्जॉय केला त्या टाईमला. आजही नक्कीच गेलो तर करतो, नक्कीच नेक्स्ट टाईम लेटेस्टचा ब्लॉगमध्ये पण दाखवेल मी. सो हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा मला. आणि आज पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बघत राहा चॅनलला. आणि.